कल्पना करा, तुम्हाला एक स्वप्न पडतं, पण ते स्वप्न इतकं वेडं असतं की तुम्ही स्वतःलाच म्हणता, हे माझ्यासाठी नाही. पण जर ते स्वप्न तुमच्यासाठीच असेल तर? जर ते स्वप्न तुम्हाला संपत्ती नाही तर स्वतःला शोधण्यासाठी बोलावत असेल तर? आजची ही कथा आहे एका मेंढपाळ मुलाची. पण खरं सांगायचं तर ही कथा तुमची आहे, माझी आहे, आपली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत The Alchemist, एक अशी कथा जी तुम्हाला सांगेल, स्वप्न पाहणं पाप नाही, स्वप्न सोडणं पाप आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे स्वतःचं पर्सनल लेजंड कसं शोधायचं. पुस्तक परिचय. पुस्तकाचे नाव The Alchemist, लेखक पॉलो कोएलो, प्रथम प्रकाशन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, ऐंशी भाषांमध्ये अनुवाद, एकशे पन्नास दशलक्षांहून अधिक प्रतिविक्री. हे पुस्तक कथा वाटतं, पण खरं तर हे आयुष्य जगण्याचं तत्वज्ञान आहे. टॉपिक एक, पर्सनल लेजंड. प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं. या पुस्तकाचा आत्मा आहे पर्सनल लेजंड. पर्सनल लेजंड म्हणजे काय? तुम्ही या जगात का आलात? तुमचं खरं स्वप्न काय आहे, जे काम करताना तुम्हाला वेळेचं भान राहत नाही? सँटियागो नावाचा मुलगा, एक साधा मेंढपाळ, पण त्याला पुन्हा पुन्हा एक स्वप्न पडतं. इजिप्तच्या पिरमिडजवळ खजिना आहे. बहुतेक लोक इथेच थांबतात, स्वप्न पाहतात, पण भीतीमुळे पुढे जात नाहीत. पुस्तक सांगतं, When you are young, everything is possible. But as time passes, a mysterious force begins to convince you that it is impossible. आपण मोठे होत जातो आणि हळूहळू स्वतःलाच सांगतो, हे आपल्याला जमणार नाही. The Alchemist आपल्याला शिकवतं, स्वप्न फक्त मुलांसाठी नसतात, ते जपणं ही आपली जबाबदारी आहे. लाईफ व्हॅल्यू. जर आज तुम्ही असं म्हणत असाल की मी काहीतरी वेगळं करायचं स्वप्न पाहिलं होतं, तर हे पुस्तक तुम्हाला आठवण करून देतं, अजून उशीर झालेला नाही. टॉपिक दोन, कम्फर्ट झोन. सुरक्षित वाटणारी पण धोकादायक जागा. सँटियागोला मेंढपाळाचं आयुष्य सुरक्षित वाटतं. त्याला खायला मिळतं, झोपायला जागा आहे, कोणताही धोका नाही. पण प्रश्न असा आहे, तो आनंदी आहे का? पुस्तक आपल्याला एक कठोर सत्य सांगतं. People are afraid to pursue their most important dreams because they feel they don't deserve them. आपण अनेकदा म्हणतो, हेच ठीक आहे, बाकीचं पाहूया नंतर. पण कम्फर्ट झोन म्हणजे हळूहळू मरण पावणं. सँटियागो आपली मेंढी विकतो आणि प्रवासाला निघतो. पहिल्याच दिवशी त्याची फसवणूक होते, सगळे पैसे जातात. इथेच बहुतेक लोक परत फिरले असते, पण तो नाही. लाईफ व्हॅल्यू. जर आज तुम्ही एखाद्या नोकरीत, नात्यात किंवा परिस्थितीत अडकलात, फक्त कारण सुरक्षित आहे, तर हे पुस्तक सांगतं, सुरक्षित असणं म्हणजे योग्य असणं नाही.
टॉपिक तीन, फेलियर म्हणजे शेवट नाही, तो सुरुवात आहे. सगळे पैसे गेल्यावर सँटियागो काच विक्रेत्याकडे कामाला लागतो. हा टप्पा खूप महत्वाचा आहे, कारण इथे पुस्तक आपल्याला सांगतं, अपयश आलं म्हणजे तुमचं स्वप्न चुकीचं नाही, तुमची तयारी अपुरी आहे. तो दुकान सुधारतो, नवीन कल्पना देतो आणि दुकान पुन्हा यशस्वी होतं. पण लक्षात घ्या, तो इथेच थांबत नाही, कारण तो विसरलेला नाही आपलं personal legend. Life value, अपयशानंतर थांबायचं की पुढे जायचं हा निर्णय तुमचं भविष्य ठरवतं. टॉपिक चार, ओमेन्स. आयुष्य सतत संकेत देत असतं. दी अल्केमिस्टमध्ये खूप सुंदर संकल्पना आहे, ओमेन्स. ओमेन्स म्हणजे आयुष्य तुम्हाला देत असलेले संकेत. एखादी भेट, एखादी संधी, एखादा अपघात, एखादी ओळ. पुस्तक सांगतं, The universe conspires in your favour when you truly want something. पण प्रश्न असा आहे, तुम्ही ते संकेत ओळखता का? आज आपण इतके बिझी आहोत की आयुष्य काय सांगताय हे ऐकायला वेळच नाही. लाईफ व्हॅल्यू, कधी थांबा, मन शांत करा आणि आयुष्याकडे लक्ष द्या. टॉपिक पाच, लव्ह. स्वप्न सोडायला कारण नसतं. सँटियागोला फातिमा भेटते. तो प्रेमात पडतो, पण तो गोंधळतो, स्वप्न की प्रेम? फातिमा त्याला सांगते, जर तू तुझं स्वप्न पूर्ण केलंस तरच तू खरं प्रेम करू शकशील. हे खूप मोठं जीवनसत्य आहे. लाईफ व्हॅल्यू, खरं प्रेम तुम्हाला अडवत नाही, ते तुम्हाला उंच नेतं. टॉपिक सिक्स, The Alchemist. स्वतःला ओळखण्याची कला. Alchemist म्हणजे जो साध्या गोष्टीला सोन्यात बदलतो, पण इथे तो माणसांना शिकवतो स्वतःला ओळखायला. भीती, शंका, ईगो हे सगळं सोडावं लागतं. लाईफ व्हॅल्यू, स्वतःवर विश्वास ठेवा, बाकी सगळं शिकता येतं. टॉपिक सात, खजिना. बाहेर नाही, आत आहे. शेवटी सँटियागोला कळतं, खजिना इजिप्तमध्ये नाही, तो त्याच्या प्रवासात आहे. लाईफ व्हॅल्यू, प्रवास तुम्हाला बदलतो, तेच खरं सोनं आहे. ऑथर मेसेज, पोलो कोएलोचा संदेश. पोलो कोएलो सांगतात, तुमचं स्वप्न वेडं वाटत असेल तर तुम्ही योग्य मार्गावर आहात. जर हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला स्वतःचं स्वप्न आठवलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता. Bookboliवर आम्ही पुस्तकांचे समरी का करतो? कारण सगळ्यांकडे वेळ नसतो, पण प्रत्येकाला दिशा हवी असते. जर तुम्हाला अजून असे जीवन बदलणारे बुक समरी हवे असतील तर Bookboliला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ नक्की पहा, कारण कदाचित पुढचं पुस्तक तुमचं आयुष्य बदलू शकतं. धन्यवाद Bookboli परिवार.